वाढवायचं असेल तर आमच्या काही पुण्याचा वेळ नाही आम्ही ठेवा पुन्हा काही ठरवून ठेवलं पण एखाद्या सवण्याच्या संबंधी राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन आली प्रधानमंत्री ही सगळ्यांची असतात देशाचे असत जे देशाचं नेतृत्व करत एका धर्माच एका जातीच एका भाषेच जा एक हा हो जो विचार संकटातील त्यांच्या वंशी वंशी असतो तिसऱ्या टप्प्यात मतदान झाले राज्यात महत्वाचे मतदारसंघ होते कोर्चा निकाल नाही तो इतकी वर्ष आम्ही लोक अस्वस्थ होतो काही ते निकाल त्यांनी दिला त्याच्यात काही लोकांना त्यांनी शिक्षण राहिले असं तो ठीक आहे आता न्यायदेताचा

तुम्ही म्हणताय तसं मी काय करावे कारण लढायचं तसं या कार्यक्रम त्याची ज्या भाषा असेल ते त्या चौकशी असं म्हणलं असते पण त्याचा विषय अखेर काय कळे लोकांनी साहेब मोदी असं म्हणतात की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे ती नकली सेना आणि नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे नकली सेना आणि नक, नकली काँग्रेस विचारधारा इतर नाही असतो असं एक एखादा हक्ष असेल काँग्रेस असेल किंवा आणखी काही असतील आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्या दात असतील लोकांच्या स्वस्त मांडत असतील लोकांच्या लक्ष केंद्रित करत असेल हे नक्की किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना देईल हे प्रधानमंत्री आहेत त्यांनी तात्य काही गोष्टीच्या बाबतीत फायदे पाहिजे आणि या व्यक्ती योग्य म्हणणं हे अयोग्य आहे असुवनीय आहे एकीकडे अमित शहा नकली शिवसेना नकली, नकली राष्ट्रवादी म्हणून हिणवतात आपल्याला दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात नेमकं काय काय उत्तर देत असं झालं खूप नाही पण मग असं पण विचार केला जातो मोदी साहेबांना तुमची गरज पडायला लागली आता कोणाचं आम्हाला तुला गरज फरक आमच्या बुद्धीला जे होते ज्या विचारधारेत आम्ही वाजलो जी विचारधारा घेऊन आम्ही जातो त्याच्या बाहेर आम्ही राहणार मला माहितीये कोण स्वच्छता जातो इतर स्वच्छता त्याच काही तिफा नाही ठेवलं मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणतायत की पंतप्रधान यांच्यावर कुठलाही डाग नाहीये ते अतिशय स्वच्छ आहेत असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही असायची त्यांचं मत माझ्याकडे काही दुसरी माहिती नाही पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अलीकडची भाषणं ही सगळी बघितल्याच्या नंतर प्रधान प्रधानमंत्री फर्स्ट इन्स्टिट्यूशन त्या इन्स्टिट्यूशनची नरेंद्र आखी असा वेळ वेळीच असत दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर तफावतिस्तीय मतदानाच्या आकडेवारीमध्ये इंडिया असं बोललं जाते निवडणूक आहे मला